नमस्कार मित्रांनो, मी Bahar Suryavanshi. मित्रांनो, आज मी तुम्हाला सांगणार आहे की कुठल्याही व्यक्तीचं लोकेशन कसं फाइंड आउट करायचं. म्हणजे कुठेही असे ना, म्हणजे ती व्यक्ती समजा अ, रोज दररोज सहा वाजता घरी येत असेल आणि सा आता आठ वाजलेत, नऊ वाजले तरी घरी येत नाही, तर तुम्ही कसं फाइंड आउट करणार की ती लोक लो- कुठे आहे, ती व्यक्ती कुठे आहे? किंवा कुठलंही हॉटेल आहे, कुठेही कुठलंही लॉज आहे, तर कुठे आहे ती व्यक्ती, कसं फाइंड आउट करायचं? तर ते- त्याच्यासाठी आहे ना, तुम्हाला आहे ना टेलिग्राम टेलिग्राम पहिले डाउनलोड करावं लागेल. टेलिग्राममध्ये जायचं, त्या त्या व्यक्तीचं टेलिग्राम त्या टेलिग्राममध्ये जायचं आणि तिथे शेअर लोकेशन करायचं. शेअर लोकेशन म्हणजे जेव्हा करणार तेव्हा शेअर माय लाईव्ह लोकेशनवरती क्लिक करायचं. जेव्हा शेअर माय लाईव्ह लोकेशन करणार तेव्हा चौथा ऑप्शन घ्यायचा, until I turn it off. Until I turn it off म्हणजे हा कंटिन्यू कंटिन्यू हा लोकेशन शेअर होत राहणार कंटिन्यू. मग तुम्हाला कंटिन्यू समजणार की कुठे जाते, काय करते, सगळं सगळं दिसणार प्रॉपर, कुठे थांबली आहे बाबा, एक तास झाला, इतका वेळ ह्या जागेवरती का थांबली आहे. मग तुम्ही जाऊन पर्सनली जाऊन चौकशी करू शकता की नक्की ते काय आहे. कळलं? व्हिडिओ जर इन्फॉर्मेटिव्ह वाटली तर शेअर करा, लाईक करा. जय हिंद, जय महाराष्ट्र.